नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. 15 डिसेंबरपासून तर 30 डिसेंबरपर्यंत राज्यात कसलीही प्रकारचा पाऊस येणार नाही, फक्त थंडीची लाट राहणार आहे, थंडी वाढतच जाणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे तीव्र थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास देशभर या 30 डिसेंबरपर्यंत देशभर सगळीकडे तीव्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे देशात देखील तीव्र थंडी या 30 डिसेंबरपर्यंत असणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ त्याच्यामध्ये निफाड, पुणे, परभणी ह्या पट्ट्याचा पारा काही ठिकाणी 7 अंश, कुठं 8 अंश, कुठं 9 अंशावर जाणार आहे, म्हणून हे देखील लक्षात द्यायचं. यावर्षी जानेवारीमध्ये देखील थंडीची खूप चाहूल राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र कसला 30 डिसेंबरपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, फक्त मात्र थंडी खूप राहणार आहे. उत्तरेकडून वारं येणार आहे. उत्तरेकडून वारं आलं आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, उत्तरेकडून वारं आलं आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की समजायचं कोणत्याही पिकावर भुरी येते. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी निसर्गाचा सगळ्यात सोपा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे उत्तरेकडून थंड वारं, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उत्तरेकडून वारं थंड आले आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की कोणत्याही पिकावर भुरी बुरशी येते, करपा येतो, म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे चांगली थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक हवामानाचा अंदाज एक इन्स्टाद्वारे देण्यात येईल, यूट्यूबच्या माध्यमातून येण्यात येईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.